बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील माजी आमदार Sanjayghatge यांनी नुकताच भाजपात पक्षप्रवेश केलाय. भाजपमध्ये जाण्यापूर्वी त्यांनी शक्तीपीठ विरोधी भूमिका ठेवली होती. आता महायुती सरकारमध्ये प्रवेश करून देखील त्यांनी या शक्तीपीठ महामार्गाला विरोधच असेल असं जाहीर केलंय. कागलमधील शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असं आश्वासन देखील त्यांनी दिलंय. भाजप पक्ष प्रवेशानंतर त्यांनी पहिल्यांदाच माध्यमांसोबत संवाद साधला आणि त्याच वेळेस ते बोलत होते. त्यावेळेस त्यांनी फडणवीसांशी बोलून कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सांगेन आणि शक्तीपीठ महामार्ग होऊ नये याविषयी प्रयत्न करेन असं आश्वासन देखील दिलंय.
या ठिकाणी या जमिनी सपाटीकरण करणे, इथं नवीन विहिरी काढणे, नवीन मोटर पंप बसवणे, पाईपलाईन घालणे, हे सगळ्या गोष्टी करून आज कुठेतरी लोक सुखाचे दोन घास खातात. त्याला खूप मोठी तपश्चर्या आहे, 100 वर्षाची तपश्चर्या आहे जनसामान्यांची. सरकारचं मोठं योगदान आहे याच्यामध्ये, इथपर्यंत शेतकरी पोहोचवण्यामध्ये. आणि ह्याची कुठे ना कुठेतरी नोंद सरकारकडे राहावी यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन.